पुढि अगं नाही तसं नाही उभा नंबर घेतला होता कशाला नंबर घेतला होता अगं नाही उग ते सहज सहज नाही काय नाही बायाच्या डोक्यातून कसलं बी भूत निघतय पण हे भूत बायाच्या डोक्यातून निघतच नाही हे भूत भूतबाईच्या डोक्यात बसलं की संसाराचा सत्य झाला म्हणून समजायचं काहीच नाही लागत महाराज कशाच काय बायाचं डोकच कस चलत देव जाणे मला कमाल वाटते दोन दोन तीन तीन बायका सांभाळणाराची महिन ना नाकी नवा आलेत महाराज कसलं डोकं चलत अस जमतय कसं नाही बोलायला बी जमतय कसं जमतंय महिनाभर दिंडीत का महाराज संग आम्ही आणि दिंडीतून घरी आलो तर आल्या आल्या त्या महाराजाच्या इथे गेलो की बायनं सुरू केला आलात का कशा आला आलात तिकडेच राहायचं पंढरपुरात या हांडा अना पाणी पेटवा चूल कानात काय फुट्या ठोकल्यात का कळत नाही का अना पाणी हा तिकडेच राहायचं इकडे कशाला आलात रा, पंढरपुरातच राहायचं तिकडेच बघायची एखादी धर्मशाळा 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 इकडं काय लोईच बोलात यात महाराज कसं बोलात यात आणि कसं जमतय देव जाणे बाबा आता मी एवढं कथा कीर्तन करतो ना तुम्हाला वाटतं घरी गेल्या आरती असेल हरणा वालय कामची बाई कोणती आलं बाया कीर्तन कॅस काय सांगायचं तुम्हाला